हाय, गुड मॉर्निंग. कसे आहे सर्वजण? मज्जेत? आम्ही सुद्धा मज्जेत. सूर्यदेव आली भेटीसाठी. तर आता कसं आहे ना माहीत आहे का, सकाळी काल खूप गडबड झाली, खूप गडबड झाली आणि वेळेवर पेट्रोल पण संपलं. सकाळी सकाळी दीदीच्या गाडीमधलं पेट्रोल संपलं, स्कूटीमधलं, आणि मग नंतर खूप उशीर झाला. म्हटलं बापरे बाप. मग ड्युटीवर जायला उशीर झाला. आणि त्यानंतर माहिती आहे का, काल सकाळी दळण पण संपलं होतं. मग दळण संपलं, वेळेवर घोर झाला. दीदी जराशी घरी पटकन आली संध्याकाळच्या वेळेस, तर मग दीदी दळण घेऊन गेली. आणि दीदीने माहिती आहे का डब्यामध्ये दळण न आणता <laughs> दळण आणलं दीदीने. हे बघा कशामध्ये डब्बा राहू दिला आणि डायरेक्ट सर्व गहू जेवढे होते ना सर्वचे सर्व बघितलं तर मग म्हणजे सर्व गहू एक साथ मला वाटते काय 12-15 किलो होते ते गहू. 30 किलोचं कट्टा आणत असते मी एक 30 किलोचं, पण बोरी तर 30 किलोची बोरी आम्हाला महिनाभर जास्त जाते, 35-40 दिवस जाते. तर त्याच्यातले 10-12 किलो उरलेले होते सर्व दिदीने ते बोरीची बोरीच घेऊन गेली चक्कीत आणि सर्वच पूर्ण आणले दळून. <laughs> म्हणे मम्मी नेहमी नेहमी जायचं कामच नाही, सर्व दळून आणले. म्हटलं बरे आणले बाई, जाऊ दे. आणि मग ते डब्बा तसंच राहू दिला रिकामा आणि बोरी घेऊन गेली आणि बोरीतच घेऊन आली दळण. म्हटलं चला, मुलीने एक काम चांगलं केलं <laughs> मुलासारखं डायरेक्ट गाडीवरती घेऊन गेली दळण आणि घेऊन आली. कसं आहे ना, मुलगा लहान आहे ना, त्याच्यामुळे त्याला काही एवढं हे नाही आहे, म्हणजे त्याच्या भरोश्यावर आम्ही काही जास्त वस्तू कामं ठेवतच नाही आहे. इकडं जाणं तिकडं जाणं वेळेवर उन्हात, म्हणजे असं वाटतं की ते काही पाडेल वगैरे, काही नुकसान करेल, त्यासाठी त्याला काहीच काम जास्त सांगत नाही आहे आणि तो करत पण नाही. खूप बंड आहे तो. दीदी पद्धतशीर करते सर्व काही सांगितलं की. तर आता झालं, वेळ झालीच आता. ऊन तापलं, खूप ऊन तापलं बघा, डोळे दुखत आहे माझ्या तर उन्हामुळे. सकाळच्या उन्हामुळे डोळे दुखत आहे, दुपारचं तर बाप रे बाप. आता 7 वाजलेले आहे, आता निघावंच लागते. झालं, दीदीची तयारी सुरू आहे. बाई वेणी घाल ना आधी. हा लर्न नंतर करशील, लर्न करत आहे म्हणते शाळेचं. शाळेचं लर्न नंतर करशील, पहिले वेणी घाल. लाईट बंद कर बाहेरचा. हा सूर्याचा लाईट जास्त पडत आहे आता. चला तर मग सकाळचा आमचा 2 मिनिटाचा ब्लॉग नक्की बघा. बघितलं ना तुम्ही दीदीने कसं दळण आणलं. मग आता आपल्याला काही 15 दिवस दळणाची गरज नाही आहे ना काही नाही. चला तर मग आज संध्याकाळी 9 वाजता नक्की या लाईव्हमध्ये. चला तर मग बाय.